नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज वर्षाचा बाजाराचा शेवटचा दिवस. वर्षाच्या शेवटी बाजारात नेमकं काय घडलं, शेवट गोड झाला की बाजाराने निराशा केली, याची माहिती शेतकऱ्यांना मिळणं आवश्यक आहे. त्यामुळं आज आपण शेतमार्केट बुलेटिनमधून शेतीमाल बाजारातील महत्त्वाच्या अशा 5 घडामोडींची माहिती घेणार आहोत. वर्षाच्या शेवटच्या दिवशी वायद्यांमध्ये अपेक्षेप्रमाणे सोयाबीन आणि soyabinche bhav पडले. आंतरराष्ट्रीय बाजारातील निराशा कायम असल्यानं soyabinche bhav पुन्हा $13 पेक्षा कमी झाले. शुक्रवारी वायदे 12.92 डॉलरवर बंद झाले, तर सोयाबीन 386 डॉलरवर बंद झाली. देशातील बाजारातही याचे काहीसे पडसाद दिसले. प्रक्रिया प्लांट्सनी खरेदी भाव 25 रुपयांनी कमी केले होते, तर बाजार समित्यांमधील भाव पातळी 4500 ते 4700 रुपयांच्या दरम्यान होती. सोयाबीन बाजारातील परिस्थिती पाहिल्यानंतर भावात पुढील 2 आठवडे 100 रुपयांपर्यंत चढउतार राहू शकतात असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केलाय. कापूस वायद्यांमध्ये वर्षाच्या शेवटी बाजार स्थिर दिसला. देशातील वायदे 160 रुपयांनी वाढून 56,380 रुपये प्रतिखंडीवर बंद झाले होते, तर आंतरराष्ट्रीय बाजारातील वायदे 80.60 सेंट प्रतिपाऊंडवर टिकून होते. बाजार समित्यांमधील भाव पातळी मात्र कायम होती. कापसाचे भाव 6,600 ते 7,100 रुपयांच्या दरम्यान होते. बाजारातील कापूस आवक 1,80,000 गाठींच्या दरम्यान कायम होती. कापूस आवक जास्त असल्याचा दबावही दरावर दिसून येतोय. कापसाची आवक आणखी 1 ते 1.5 महिना कायम राहू शकते असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशातील बाजारात हरभऱ्याचे भाव दिवसेंदिवस कमी होत आहेत. सरकारी धोरणांचा दबाव हरभरा बाजारावर कायम आहे. सरकारनं भारत ब्रँडखाली हरभरा डाळ विक्री सुरू केली. नाफेड, NCCF तसेच इतर सहकारी संस्था आणि रिटेल विक्री आउटलेट्समधून हरभरा डाळ 60 रुपये किलोने विकली जाते. त्यामुळं खुल्या बाजारातील भावावर त्याचा परिणाम दिसून आला. हरभरा भाव आता 4800 ते 5300 रुपयांच्या दरम्यान आहेत. म्हणजेच हमी भाव 5440 रुपयांपेक्षाही अनेक बाजारात कमी भाव मिळतोय. बाजारात सध्या वांगीला चांगला भाव मिळतोय. बाजारातील आवक कमी झाली, मात्र वांगीला उठाव चांगला आहे. त्यामुळं वांगी भाव तेजीत असल्याचं व्यापारी सांगतायत. सध्या बाजारातील आवक सरासरीपेक्षा 30% कमी आहे. नोव्हेंबर महिन्यात झालेल्या पावसानं वांगी पिकाला फटका बसला होता. तसंच कमी पाण्यामुळे लागवड सुद्धा कमी होती. त्याचा परिणाम आता बाजारातील आवकेवर होतोय. सध्या वांग्याला प्रति क्विंटल 4500 ते 5500 रुपयांचा भाव मिळतोय. वांग्याचे भाव आणखी काही दिवस कायम राहू शकतात असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. देशातील बाजारात बाजरीचे भाव टिकून आहेत. खरीपात यंदा बाजरीच्या उत्पादकतेला फटका बसल्याचं शेतकरी सांगतायत. त्यामुळे बाजारातील आवक सुद्धा सरासरीपेक्षा कमी आहे. तर बाजरीला सध्या उठाव चांगला आहे. परिणामी बाजरीचा भाव टिकून आहे. बाजरीला सरासरी 2400 ते 2800 रुपयांच्या दरम्यान भाव आहेत. रब्बीतही बाजरी उत्पादन वाढीची शक्यता फारशी नाहीये, त्यामुळे पुढील काळातही बाजरीचा भाव टिकून राहू शकतो असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. शेतमार्केट बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबायची. अशाच ताज्या अपडेट्ससाठी, शेतीविषयक माहितीसाठी Agrowonच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.